महाराष्ट्राच्या नगर विकास विभागाने सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि पालघर या किनारी जिल्ह्यांसाठी विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून शहर सिडकोची नियुक्ती केली आहे. या जिल्ह्यातील तब्बल सहा लाख चाळीस हजार सातशे त्र्याऐंशी हेक्टर क्षेत्राचा विकास सिडकोमार्फत करण्यात येणार आहे. राज्याच्या नगर विकास विभागाने सोमवारी याबाबतची एक अधिसूचना जारी केली. यामध्ये पालघर पंच्याऐंशी हजार सातशे सदुसष्ट, रायगड एक लाख तेवीस हजार तीनशे सहासष्ट, रत्नागिरी दोन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे चोवीस आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक लाख सत्तेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस हेक्टर क्षेत्राचा समावेश आहे. या विकास धोरणात कोकणातील एक हजार सहाशे पस्तीस गावांचा कायापालट होणार आहे. यामध्ये पालघर जिल्ह्यातील एकशे सत्त्याण्णव, रायगड जिल्ह्यातील चारशे बत्तीस, रत्नागिरी जिल्ह्यातील सातशे बावीस आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे चौऱ्याऐंशी गावांचा समावेश आहे. कोकणातील बावीस तालुके या विकासाने प्रभावित होणार आहेत. यामध्ये पालघर जिल्ह्यातील तीन, रायगडमधील सहा, रत्नागिरीमधील सात आणि सिंधुदुर्गमधील पाच तालुक्यांचा समावेश आहे. कोकणातील किनारपट्टीवर जिल्ह्यातील तब्बल एक हजार सहाशे पस्तीस गावांचा पुढील विकासासाठी कोकणातील किनारपट्टीवरील जिल्ह्यांमधील तब्बल एक हजार सहाशे पस्तीस गावांच्या विकासासाठी सिडकोने पुढाकार घेतलाय. या किनारपट्टीच्या जिल्ह्यातील या गावांमध्ये विकास साधण्यासाठीचा आराखडा आता सिडको तयार करणार आहे. वाढते औद्योगिक धोरण आणि शहरांचा विकास यामुळे बावीस तालुक्यांचा कायापालट होण्यास मदत मिळणार असल्याचा दावा नगर विकास विभागाने केला आहे.